सुरेश भाऊ वाघमारेजी, जिल्हा अध्यक्ष माजी सुनीलजी गफाट, विजयराव आगलावेजी, वैशालीताई येरावार, अर्चनाताई वानखेडे, केशवरावजी, प्रशांतजी, पवन राऊतजी, वंदनाताई भुते, ज्यांच्यासाठी मी मत मागायला आपल्या समक्ष उभा आहे असे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निलेशजी किटे, नगरसेवक पदाचे उमेदवार शुभांगीताई कोलते, गिरीश गिरीश अग्निहोत्री, प्रदीप सिंग ठाकूरजी, संजीवनी वंजारीजी, डॉक्टर सुनील चावरेजी, प्रियंकाताई खंगार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या सर्व रामनगरच्या प्रिय रामभक्त राष्ट्रभक्त बंधूंनो, माता भगिनींनो, बिहार में काँग्रेस हारी हैअब वर्धा की बारी है या भावनेने मी तुमच्या दर्शनाला आलो आहे. मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मनापासून हृदयापासून विनंती करतो की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री निलेशजी किटे व प्रभागातील उमेदवार शुभांगीताई, गिरीशजी, प्रदीप सिंग, संजीवनीताई, सुनील चावरेजी, प्रियंकाताई यांना प्रचंड बहुमताने विजयी करत काँग्रेस व इतर उमेदवारांना चारो खाने चीत करावं ही विनंती घेऊन मी तुमच्या दर्शनाला आलो आहे. हे खरं आहे की लोकसभेची निवडणूक देशाच्या भविष्यासाठी अतिशय महत्वाची असते. देशाचं अर्थशास्त्र, देशाची प्रगती, देशाची देशाचा विकास, देशाची संरक्षण व्यवस्था यासाठी आपण लोकसभेमध्ये मतदान करतो. राज्याची विधानसभा Maharashtra च्या वेगवान गतिमान प्रगतीसाठी महत्वाची असते. पण एक गोष्ट खरी आहे, म्युनिसिपालिटीची निवडणूक ही सुद्धा तेवढीच महत्वाची असते. उत्तम उमेदवार निवडून दिले तर म्युनिसिपालिटी म्युनिसिपालिटीच राहते आणि काँग्रेसचे लोक निवडून आलेत तर म्युनिसिपालिटीची उलटी पालटी कशी होईल हे कधीही सांगता येत नाही. साधारणतः वर्धेमध्ये आपण भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिला म्हणूनच वर्धा नगर परिषद क्षेत्रामध्ये अनेक विकास कार्य आपण करू शकलो. भारतीय जनता पार्टीला दिलेला मतरूपी आशीर्वाद यातून कधी वर्धा जिल्ह्याचा विकास आराखडा दोनशे सहासष्ट कोटीचा मान्य झाला.
कधी सिमेंट रस्ते झाले, कधी बस स्टँड नवीन करण्याच्या कामाची सुरुवात झाली, नगर परिषदची इमारत ही इतरांनी हेवा करावा अशी झाली, जिल्हाधिकाऱ्याचं कार्यालय सुद्धा सुंदर झालं. या गावामध्ये वाचनालय असेल, स्टेडियम असेल, पंकज भोयरजी असेल किंवा भारतीय जनता पार्टीची नगर परिषद असेल, या भागामध्ये उत्तम काम करण्याची संधी जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं. खरं तर आत्ता या निवडणुकीत उत्तम काम केल्यानंतर जर तुम्ही मतरूपी आशीर्वाद दिला आणि शाबासकी दिली तर यापेक्षाही दहापट उत्तम काम निश्चितपणे होईल. पण चूक केली, स्वतःच्या पायावर धोंडाच मारून घेण्याचा निर्णय केला आणि रामनगरमध्ये असून सुद्धा ज्यांनी रामायण हे काल्पनिक आहे असं सांगणाऱ्या काँग्रेसच्या मागे आपलं मतदान उभं केलं, तर मग निश्चितपणे वाटतं की लहानपणी शेखचिल्लीचं पात्र आपण कथेमध्ये ऐकलं, ते पात्र तुमच्या रूपाने मात्र रामनगर प्रभागामध्ये अवतरलं आहे असं वाटावं, अशी चूक दुर्दैवाने तुमच्या हाताने होऊ नये असं मला व्यक्तिगत रीतीने वाटतं. गणित साधा आहे. केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. काँग्रेसला मत देण्याची चूक केली तर पाच वर्ष तुम्हाला एकच डायलॉग ऐकावा लागेल, हम क्या कर सकते हैं, सरकार उनकी है. हम क्या कर सकते हैं, पालकमंत्री उनके हैं. हम क्या कर सकते हैं, केंद्र सरकार उनकी है. जर तुम्ही काहीच करू शकणार नसाल, ज्यांना थोडंसंही वर्धा नगर परिषदचं अर्थशास्त्र समजतं त्यांना आवर्जून मी सांगायला आलो आहे की या वर्धा नगर परिषदचं डेफिशिएंट हे सात कोटी रुपये आहे. उत्पन्नापेक्षा सात कोटी जास्तीचा खर्च आहे. काँग्रेसवाले जर निवडून आले तर मालमत्ता कर दुप्पट, अडीचपट, तिप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. पण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले तर कधी वैशिष्ट्यपूर्ण मधून निधी येईल, कधी वित्त आयोगातून निधी येईल, कधी आदिवासी उपयोजनेतून निधी येईल, कधी दलित नागरी वस्ती फंडातून निधी येईल, कधी डीपीडीसीतून निधी येईल. पाच वर्ष मालमत्ता कर वाढण्याचं कोणताही निर्णय हा वर्धा नगर परिषदमध्ये होणार नाही. पण एखाद्याच्या अकाउंटमध्ये जास्तच पैसे असेल आणि आता त्याला खाजच सुटली असेल की अकाउंटमध्ये जास्त पैसे असता कामा नये, गीतासार मी समजून घेतलाय, क्या जाए थे, क्या लेके जाने वाले हो, म्हणून हे पैसे याच नगर परिषदेला दिले पाहिजे, ही जर भावना असेल तर मी निश्चितपणे थांबवू शकणार नाही. मतदान हे विकासासाठी व्हावं, मतदान हे प्रगतीसाठी व्हावं. मौसम टूटना नहीं चाहिए, विकास रुकना नहीं चाहिए. यासाठी आपल्या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की स्वतः तर मतदान करायचं आहे, अन्यथा अनेकदा असं होतं की स्वतः मतदान करतात पण आपले मित्र आहेत, शेजारी पाजारी आहे, आपल्या वार्डातील परिचित आहे, नातागोत्यातले लोक आहेत, या सर्वांना सांगण्याची आवश्यकता आहे की आपण या वर्धेमध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं तर विकासाचा सुगंध अनुभवता येईल आणि काँग्रेस जर निवडून आली तर कचरा कुंडीचा दुर्गंध अनुभवता येईल. आता विकासाचा सुगंध की कचरा कुंडीवर कचऱ्याचा दुर्गंध आपल्याला अनुभवायचा आहे, हा निर्णय मात्र या मतदानातून तुम्हाला स्वतःसाठी हा करायचा आहे. मला विश्वास आहे पंकज भोयर सारखा एक चांगला कार्यकर्ता, ज्याच्यावर माझंही मनापासून प्रेम आहे, कामासाठी तत्पर असणारा नेता, आणि त्याला जर नगरपालिका अध्यक्षाची जोड, नगरसेवकांची जोड असेल, बहुमत असेल तर गाडी ही वेगाने निश्चितपणे जाऊ शकते. आपल्या या शहराला सुपरहिट करणं किंवा चित्रपटाची नावं भाई नंबर वन, बीबी नंबर वन, पण वर्धा नंबर वन करण्याची क्षमता ही निश्चितपणे पंकज भोयरजीच्या नेतृत्वामध्ये आहे, हा माझा विश्वास आहे. काँग्रेसचं राजकारण हे विकासाचं कधीच नव्हतं, त्यांचं राजकारण सेटिंग फिटिंगचं राजकारण असतं. विकासाचं दिवसाचं राजकारण आमचं असतं, रात्रीचं राजकारण त्यांचं असतं. आम्ही विकासाचा विचार मांडतो, ते विकासाच्या ऐवजी एक गोष्ट सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे, ते जातीपातीचा विचार मांडतात. सी फॉर कोबराचं जहर, विष यावर वॅक्सिन आहे, पण सी फॉर काँग्रेसच्या या विषारी विचारावर मात्र एकच वॅक्सिन आहे आणि ते म्हणजे वारंवार त्यांचा पराभव करणं. जिथं सापडतील त्या निवडणुकीत चारोखानी चीत करणं, पटकनी देणं, हे राष्ट्रीय कर्तव्य जे महात्मा गांधीजींनी शेवटच्या क्षणी सांगितलं होतं की काँग्रेस विसर्जित करा, ते पवित्र कार्य मात्र वर्धा नगर परिषदमध्ये करायचं आहे. आता आमच्या चित्रातही म्हणाले ते खरं आहे. इथं मला माहित नाही किती लाडक्या बहिणीचा फायदा तुम्हाला होतो, पण मी जिथं सभेत जातो तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ऐंशी टक्के बहिणींच्या खात्यामध्ये राज्य सरकारने पैसे टाकलेत. चूक तर केली नाही. तुम्हाला अकाउंटमध्ये पंधराशे रुपये हे आता आपल्याला जास्तीचे तर झाले नसावेच, पण ज्या काँग्रेसने सावत्र भावानी सुद्धा दृष्ट विचार करावा नाही एवढा दृष्ट विचार लाडक्या बहिणींच्या बाबतीत केला. इतकं पोट दुखायचं, इतकं पोट दुखायचं की आमच्या एका काँग्रेसच्या नेत्याला मी सल्ला दिला की तुम्ही दिवसातून कमीत कमी चारदा अद्रक टाकून चहा पीत जा, म्हणजे पोटदुखी कमी होईल. इतकं पोट दुखत होतं, जसं काही यांच्या बापाच्या घरचा पैसा होता, जसं काही एफ डी आर तोडून पैसे आणले, जसं काही यांच्याकडचं सोनं चांदी विकलं, यांची मालमत्ता विकली. अरे सरकारचा पैसा, गरिबांचा पैसा, जनतेचा पैसा, संविधानामध्ये डायरेक्टिव्ह फोर्टी वन मध्ये सांगितलं आहे की एखाद्या कुटुंबाचं हलाखीचं जीवन असेल तर राज्याने योजना केली पाहिजे, कारण राज्य हे कल्याणकारी आहे, राज्य हे वेलफेअर स्टेट आहे. गरिबाला जगण्याची संधी, दर्जा आणि संधी ही आमची संविधानातील मूळ तत्व आहे. पण दुर्दैवाने काँग्रेसच्या नेत्यांचं किती पोट दुखायचं. अशा काँग्रेसच्या लोकांना आम्ही मतं द्यायची. कडुनिंबाच्या झाडाला कितीही साखरेचं पाणी टाकलं तरी कडुनिंबाचं पान गोड होऊ शकत नाही. काँग्रेसला जातीच्या आधारावर कधी कधी नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने आपण जो विचार करतो तो विचार असतो, अरे नाही तो माझ्या शेजारी आहे, बाजूला राहतो, नाही तो माझ्या मित्राचा मित्र आहे, नाही तो माझा नातेवाईक आहे. मी आपल्याला आवर्जून सांगतोय, नातेवाईक आहे ना तुमचा उमेदवार, बोलवा, छान चहा पाजा, पांढरे बिस्किट खाऊ घाला, नसेल तर आपल्या वर्धेचे तर उत्तम आहे, वर्धेचं बिस्किट खाऊ घाला, पण त्याला मत देऊ नका. ही माझी आग्रहाची आपल्या सर्वांना विनंती आहे. कारण शाबासकी त्याला दिली पाहिजे जो उत्तम काम करतो. लहानपणीची कथा तर आपणही ऐकली आहे की जेव्हा तो मुलगा शिशपेन चोरी करून आणतो तेव्हा आई त्याला काहीच टोकत नाही, रागवत नाही. शेवटी काय होतं, तो आईचा कान तोडतो. अशी अवस्था आपल्यावर येऊ नये. ज्यांनी कधी विकासच केला नाही, जातीपातीचं राजकारण केलं, सेटिंग फिटिंगचं राजकारण केलं, ज्यांच्या दृष्टीने राजकारण म्हणजे मतदानाचा एक पंधरा दिवस सेटिंग फिटिंग करायची आणि मग चार वर्ष अकरा महिने पंधरा दिवस मिस्टर इंडियासारखं गायब राहायचं, अशा काँग्रेसला मतदान करून आपल्या वर्धेचा विकास दानादान होऊ नये याची काळजी मात्र आपल्याला घेण्याची आवश्यकता आहे. अन्यथा घरावर उत्तम पाण्याची टाकी असेल, पाईपलाईन चांगली असेल, त्याला पंप असेल, पण जंग खाल्लेली तोटी असेल तर मात्र तुमच्या घरामध्ये कधीच पाणी पोहोचू शकत नाही. या अगोदरही काँग्रेसची राज्य आपण पाहिली आहे. पाणी पुरवठा योजना मी चंद्रपूरचं पाहिलं आहे की आमच्या चंद्रपूरमध्ये वार्ड वार्डाचं नाव जलनगर, वार्डाचं नाव जलनगर, पण पाणी मात्र तीन फूट खड्डा खोदून यायचं आणि तेही दादा कोंडकेचं गाणं पाणी थेंब थेंब गळत तसं पाणी यायचं. आता अवस्था बदलत चालली आहे. पिण्याचं पाणी असेल, प्रकाश असेल, लोड शेडिंग पासून आता शहर एक काळ असा होता चार चार तास लोड शेडिंग असायचं. मी आपल्याला विनंती करतो की सरकार हे वर्धा शहराला सुंदर, सुरक्षित, प्रगतिशील करण्याचा संकल्प घेऊन तुमच्याकडे आलाय आणि या शहराचं तर ऐतिहासिक महत्व आहे. हे शहर महात्मा गांधीजींच्या विचारांनी पवित्र, पावन झालेलं शहर आहे. आत्ताच आपली एक महिन्यापूर्वी दीपावली साजरी झाली. दीपावलीमध्ये आपण सर्वात उत्तम काम काय करतो? घर स्वच्छ करतो, अलमाऱ्या स्वच्छ करतो, घराची सफाई करतो. ती दीपावली संपली, पण आता निवडणुकीची दीपावली सुरू आहे. इथं मात्र काँग्रेसची सफाई करण्याचं कर्तव्य या पूर्ण करण्याची जबाबदारी ही निश्चितपणे तुमच्यावर मी टाकतोय आणि मला विश्वास आहे. कारण मागच्या वर्धा निवडणुकीमध्ये मी आलो, पंकज भोयरजी माझ्या बाजूला बसले होते. पंकजजी मला म्हणाले की भाऊ, या गावासाठी विकासासाठी पैसे द्या. मी एका सेकंदात सांगितलं, मला अजूनही आठवतं की वर्धा नगर परिषदच्या जनतेनी भारतीय जनता पार्टीला संधी द्यावी, कमीत कमी शंभर कोटी रुपये या गावाच्या विकासासाठी काही करेन मी आणून देईल. नंतर तर शंभर कोटी नाही, पंकज भोयरच्या कामाने त्यापेक्षाही जास्त पैसे आपण या ठिकाणी दिले. पण मग विश्वास आहे, आज जरी तिजोरीची चाबी माझ्या हातात नसली तरी एक गोष्ट आहे की मागचे पाच वर्ष सतरा दिवस मी अर्थमंत्री होतो, मला अजूनही तिजोरीचा कोड नंबर पाठ आहे. त्यामुळे जेव्हाही वर्धेला पैसे लागेल, पंकजजी तुम्ही मंत्री आहात, पण मला कोड नंबर पाठ असल्याने ते पैसे देवेंद्रजीच्या नेतृत्वात वर्धेला कमी पडणार नाही हे मात्र मी विश्वासाने सांगतो. भारतीय जनता पार्टीचं हे वैशिष्ट्य आहे की भारतीय जनता पार्टी सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना. कितीही विचार असू द्या, पण आमचा एक विचार आहे तो राष्ट्रभक्तीचा. तेरा वैभव अमर रहे मा, हम दिन चार रहे ना रहे, हा विचार घेऊन आम्ही काम करतो. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल, लाल दिव्याच्या गाड्यासाठी मरणारी काँग्रेस आम्ही पाहिली. आमच्या नेत्यांनी तर एका सेकंदात लाल दिवे काढले आणि सांगितलं, अरे जीना है मरना है तो लाल दिए के गाड़ी के लिए मत जियो मत मरो, जीना है तो राष्ट्रभक्त सन्माननीय हमारे भाई बहनों के लाल खून वाले भाई बहनों के लिए जियो मरो, हे आमच्या नेत्यांनी सांगितलं आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना मी विनंती करायला आलो आहे की ही जी प्रगती वर्सेस अधोगती, सत्य विरुद्ध असत्य, धर्म बनाम अधर्म, या साऱ्या निवडणुकीच्या युद्धात आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा ही विनंती मी आपल्याला करायला आहे. काँग्रेसची अवस्था येतील भाषणं देतील, पण त्या भाषणामध्ये काय अर्थ नाही आहे. ती कधीतरी आपण लहानपणी शिकत असताना कविता ऐकली, गणपतवाणी बिडी पिताना चावायचाच नुसतीच काडी, मनाशीच अन मनायचा की या जागेवर बांधीन माळी. बावन्न वर्ष देशात होते, पन्नास वर्ष राज्यात होते. अरे वर्धेमध्ये तर लोक म्हणायचे, मला अजूनही आठवतं की एका आमच्या पक्षाच्या बैठकीत असं म्हटलं गेलं होतं, वाघमारेजी तुम्हाला माहिती आहे स्वर्गीय प्रमोद महाजनजी तेव्हा म्हणाले होते की एकदा काँग्रेसवाले असं म्हणतात की तुम्ही पाकिस्तानमध्ये जिंकून येऊ शकता पण वर्धेत येऊ शकत नाही. पण वर्धाकर जनतेने त्यांची घमेंड उतरवली. आम्ही या देशाच्या प्रगतीमध्ये सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा जो संकल्प घेऊन काम करतोय, सबका साथ सबका विकास सबका सन्मान. आणि म्हणून तुम्ही आमच्या मत आमच्या मंचावरही बघितलं असेल, एकीकडे वाघ होते दुसरीकडे वाघमारे होते, तरी आम्ही एकाच ठिकाणी एकत्र आलो होतो. आणि मग विश्वास आहे की आता भविष्यामध्ये या गावातील पट्ट्यांचा प्रश्न असेल, या गावांच्या घरकुलांचा प्रश्न असेल, या गावातल्या दिव्यांगांचा प्रश्न असेल, या या गावामधल्या आरोग्य शिबिराचा विषय असेल, या गावातल्या निराधारांचे कॅम्प असेल, या गावामधल्या नगरसेवकांचे जनता दरबार असेल, ज्येष्ठांचा कार्यक्रम असेल, या गावातले उद्यान असतील, या गावातले रस्ते असतील, या गावातले गटार असतील, या गावातल्या शिक्षण व्यवस्था असतील, या गावामध्ये आनंदी वातावरण व्हावं या भावनेनी भारतीय जनता पार्टी पूर्ण शक्तीने तुमच्या सेवेसाठी काम करेल हा विश्वास आहे. पण हा विश्वास मी व्यक्त करत असताना माझीही अपेक्षा आहे की मीही चंद्रपूरहून तुमच्या भागात दर्शनासाठी आलो आहे, तर मग एवढाच विश्वास घेऊन जायचा आहे की भारतीय जनता पार्टीने विकासाचा विचार तुमच्या समोर मांडला आहे. किती लोकांच्या हे लक्षात आलं, जे जे लोक भारतीय जनता पार्टीला तुळजाभवानी मंदिरापाशी सभा ऐकत जे जे मतदार भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचा तुळजा भवानीच्या साक्षीने संकल्प करतात त्यांनी हात वरती करा, म्हणजे मग विश्वास होईल. भारत माता की. छत्रपतींनी तुळजा भवानी मातेची शपथ घेतली होती.